धन्यवाद की आज ह्या शाळेने, स्कूल शाळेने विशेष करून आजी आजोबांना महत्त्व दिलं. बऱ्याच शाळेमध्ये पालकच असतात, पालकांनाच बोलवतात. आजी आजोबांना तसा भरपूर वेळ असतो, त्यांना इच्छाही असते, पण स्कूलमध्ये शक्यतो अलाउड नसतं. तर आज ह्या स्कूलनी, मॅडमनी आज ह्या yellow दिनाच्या <laughs> हा, आज yellow दिनानिमित्त का होईना सर्वांना आपल्याला शाळा बघता आली आणि ह्या शिक्षकांना भेटता आलं, त्याचा खरंच खूप आनंद होत आहे.
आज मी स्ट्रिक्टली पेरेंट्सना not allowed सांगून टाकलेलं आहे. आज फक्त आजी आजोबा हवे मला.
आणि ह्या शाळेचं खरंच खूप नाव आहे पाषाण आणि परिसरामध्ये. इथे खूप चांगले मुलं घडतात आहे आणि खूप चांगल्या प्रकारची शिस्त आहे. आजसुद्धा त्यांनी अगदी औचित्य गाठलं. गणेश आता जयंती सुरू होत आहे, गणेश उत्सव, त्यानिमित्ताने त्यांनी विद्यार्थ्यांकडून खूप चांगल्या प्रकारचे श्लोक आणि गायन करून घेतलं. खरंच खूप आनंद वाटतोय आणि आपण सर्वांना.